नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या निर्णयाच्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांचे रजा रोखीकरण व एन पी एस खाती वर्ग करण्यात येणार आहेत. त्याबद्दलची अधिक माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत रजा रोखीकरण व एन पी एस खाती रक्कम वर्ग करण्याबाबत असे दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत. रजा रोखी करण्याच्या रकमेवरील व्याज न्यायालयाच्या आदेशान्वये निवृत्त कर्मचाऱ्यांच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर प्रकरण हे श्री एस टी डोंगरे, उपजिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी यवतमाळ, सेवानिवृत्त यांच्या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या निर्देशानुसार सदरचे शासन निर्णय राज्य शासनाच्या कौशल्य व रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या प्रकरणी माहे जानेवारी दोन हजार एकवीस ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रजा रोखीकरणाची एकूण देय रक्कम व त्यावर सहा टक्के व्याजदराने व्याजाची रक्कम अदा करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये व्याजाची एकूण रक्कम ही एक लाख चौऱ्याहत्तर हजार सत्त्याण्णव रुपये इतकी होत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजीच्या दिलेल्या आदेशास अनुसरून श्री एस टी डोंगरे, उपजिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी यवतमाळ सेवानिवृत्त यांना अदा करावयाची रजा रोखीकरणाची रक्कम रुपये आठ लाख सत्तर हजार चारशे ऐंशी यावरील व्याज रक्कम रुपये एक लाख चौऱ्याहत्तर हजार सत्त्याण्णव रुपये माननीय न्यायालयामध्ये जमा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच श्री डोंगरे यांच्या यांना निवृत्तीनंतर रजा रोखीकरणाची रक्कम अदा करण्यास झालेल्या विलंबाकरता मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार सहा टक्के दराने व्याज मान्य न्यायालयात जमा करण्यासाठी होणारा खर्च, एकशे पंधरा लीव्ह इनकॅशमेंट बेनिफिट, चार पेन्शनरीज चार्जेस, बारा इंटरेस्ट ऑन डिलेड पेमेंट या लेखा शीर्षकातून भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि याबाबतचा हा शासन निर्णय इथं दाखवत आहोत आपण. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.